निमगाव कोऱ्हाळे शिवारातील गाडेकर यांच्या पेट्रोल पंपाजवळील कंटेनरच्या टाकीतून 300 लिटर डिझेल चोरी प्रकरणी शिर्डी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे बायपास रोडवर संशयित स्विफ्ट डिझायर गाडीची तपासणी केली असता डिझेलचा वास आल्यानं पोलिसांनी समीर वजीर शेख वय 22 सावळविहीर, करण राजू साळुंखे वय 21 कोरडोबा नगर शिर्डी आणि आकाश रवींद्र मोकळ वय 24 सावळविहीर यांना ताब्यात घेतलंय. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी 300 लिटर डिझेल आणि गुन्ह्यात वापरलेली गाडी जप्त केली असून एकूण 4,70,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, निवांत जाधव, अण्णासाहेब दातीर, विजय पवार, संदीप उदावंत, अनिल उजागरे, केवल सिंग राजपूत, प्रसाद सूर्यवंशी यांच्या पथकानं केली आहे.
शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.